अक्कलकुवा येथे तेल भेसळ, बेकायदेशीर महुफुले, अफीम विक्री करणाऱ्या तंवर परिवारावर कारवाई करा, आमदार आमशा पाडवी. मोठ्या प्रमाणात भेसळ तेलाचा कारखाना सुरू असून गोपाल प्रोव्हिजनचा सोयाबीन शेंगदाणा तेल निकृष्ट, मंत्री नरहरी झिरवाळ. नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात तेलात भेसळ सुरू असून नवापूर, तळोदा, शहादा, धडगाव, अक्कलकुवा येथेही करून काही लोक नफेखोरीसाठी सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ करीत आहेत. हाच मुद्दा अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी विधानसभेत लावून धरल्याने अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री नरहरी झिरवाळ यांनी कारवाई करून भेसळ तेलाचा कारखाना बंद करण्याचे आदेश दिले आहेत. भेसळ तेलाचा मानवी शरीरात परिणाम होऊन असाध्य आजार बळावत आहेत. दुर्धर आजार, कॅन्सर व शारीरिक व्याधी होत असून आमदार आमशा पाडवी यांनी समाजहिताचा विषय घेतल्याने नागरिकांकडून स्वागत होत आहे. आमदार आमशा पाडवी म्हणाले की, बेकायदेशीर तेल भेसळखोर महेश तंवर यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करून आदिवासींच्या जीवाशी खेळ करणाऱ्या व्यापारीला तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. याच प्रश्नाचे उत्तर राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितले की, अक्कलकुवा येथे सदर इसम हा गोविंद प्रोव्हिजनचा म्हणून किराणा दुकान चालवीत असून त्याचा आडून बेकायदेशीरपणे सोयाबीन तेल, मैका ब्रँड, शेंगदाणा तेल, कमला ब्रँड असे बेकायदेशीरपणे पॅकिंग करून बाजारात विक्री करत आहेत. आमदार आमशा पाडवी यांनी वारंवार दिलेल्या तक्रारीच्या माध्यमातून सदर व्यापारी महेश तंवर याच्यावर व भेसळ तेलाच्या कारखान्यावर कारवाई करून बंद करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान महेश तंवर अक्कलकुवा याच्यावर आमदार आमशा पाडवी यांनी गंभीर आरोप केले असून तंवर परिवारावर गुजरात येथे पोलिसांनी अफीम विक्रीचा गुन्हा दाखल केला असून अक्कलकुवा येथे बेकायदेशीरपणे महुफुले विक्री करून आदिवासी समाजाला दारू पिण्यासाठी प्रोत्साहन देण्याचा तसेच भेसळ तेलाची विक्री करून मतदारसंघातील नागरिकांच्या जीवाशी खेळ करत असल्याचे सभागृहात प्रश्न उपस्थित करताना सांगितले.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील तेल भेसळ जो करणारा जो एक महेश तंवर म्हणून आहे, त्या महेश तंवरने पहिले टिपडामध्ये तेल आणून भेसळ करत होते, पण आता फॅक्टरी लावली आहे आणि फॅक्टरी टँकर आणून फॅक्टरी लावून ते टँकरने तेल भेसळ करून ते कोणत्या जातचं तेल आणता, काय आणता, ते भेसळ करू नये, त्याच्यावर लेबल लावू नये. आमचा नंदुरबार जिल्हा हा पूर्ण आदिवासी आहे. मी ज्या तालुक्यामध्ये राहतो, ज्या मतदारसंघामध्ये राहतो, तो 100% आदिवासी आहे आणि तो तेल भेसळ करू नये. आमच्या या तालुक्यामध्ये जो तेल विकतो त्या तेलाने काही लोकांना कॅन्सर आहे, काही लोकांना मोठे मोठ्या बिमाऱ्या झालेल्या आहे. मी वारंवार मागे सुद्धा तक्रार केली असताना 25 लाखाचा माल जप्त केला होता आणि थोडे दिवसाने तो तेल चांगला आहे म्हणून अजून त्याला वापस करून दिला होता. माझे मंत्री महोदयांना हे विनंती आहे का जो तेल भेसळ करणारा हा वर्षानुवर्षापासून आमच्या भागात आहे, आमच्या आदिवासी समाजाला बीमार करणारा असा व्यक्तीवर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? दुसरं प्रश्न, जे ज्या त्या परिवारमध्ये मोह फुले सुद्धा ते विकता आणि मोह फुले विकून आमच्या भागामध्ये दारूचा मोठा व्यसन सुद्धा त्याने लावली आहे, ते सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. त्या परिवारमध्ये त्याला गुजरातमध्ये ओफीम विकताना गुजरात सरकारने त्याला पकडून त्याच्या परिवारच्या एक व्यक्तीला जेलमध्ये सुद्धा ठेवलं आहे. तर असे जर परिवार जे 2 नंबर करणारे परिवार, तेल भेसळ असेल, मोह फुल असेल, ओफीम विकणार आहे, या परिवारावर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? माझं स्पेसिफिक प्रश्न.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी विचारलेला जो काही प्रश्न आहे तो खरा आहे. कारण अच्छा, सॉरी सॉरी सॉरी. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी विचारलेला प्रश्न अगदी खरा. आमदार साहेबांनी
ठीक आहे, ठीक आहे.
विचारलेला प्रश्न खरा आहे का?
एक मिनिट. त्यांना भूमिकेत यायला थोडा वेळ द्याल की नाही?
सॉरी बोललो. आमदार महोदयांनी जो काही प्रश्न विचारला तो अतिशय तसा गंभीर आहे. का तेलातलं भेसळ हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांच्या मतदारसंघात जी काही कंपनी आहे ती मे गोपाल प्रोव्हिजन अशा नावानं त्या ठिकाणी अक्कलकुव्याला त्यांची कंपनी तेलाचं उत्पादन करते आणि त्या कंपनीचं तक्रारीनंतर किंवा तक्रारीच्या अगोदर सुद्धा अनेक वेळा त्याच्या चौकशा त्या ठिकाणी केल्यात. प्रत्येक वेळेला काही ना काही त्याच्यात भेसळ निघालंय. तर तशी 9/3/21ला एक तपासणी केली होती, 15/12/22ला केली होती आणि आता 10/3/25ला जे नमुने घेतले त्याच्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात भेसळ त्या ठिकाणी आढळलेली आहे. सोयाबीन तेल महिका ब्रँड नावानं त्या ठिकाणी विकला जातो, शेंगदाणा तेल कमला ब्रँड नावाने विकला जातो. त्याचे विश्लेषणासाठी नमुने घेण्यात आले. सदर दोन्ही नमुने योग्य नसल्याचं, कमी दर्जा असल्याचं निदर्शनास आलंय. आणि ते जे काही मालक आहेत त्या मालकांवर गुजरात राज्यात सुद्धा अशाच प्रकारच्या चुकीच्या पद्धतीनं जो काही व्यवहार केला जातो त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे. आपल्या इथं त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु सदरचा मालक हा जे म्हैसूरला जे आपलं केंद्र सरकारचं जी काही लॅब आहे त्या लॅबमध्ये त्यानं त्या ठिकाणी प्रयोगशाळेत आपण ते पाठवलेत. त्याच्या आलेल्या निकालानंतर त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल. परंतु आमदार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे तात्काळ त्या कंपनीला त्या ठिकाणी बंद केलं जाईल अशा पद्धतीचे मी त्या ठिकाणी आश्वासन देतो, खात्रीनं सांगतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, अक्कलकुवा, नंदुरबार.